बर बर ऐक, तू काय करतोय बघ, मी तुला फोन करतो.
बर.
मामा, तुम्हाला काहीतरी दाखवायचे.
काय?
हा, दाखवतो थांबा.
अरे, पप्पांना कळल्यावर काय होईल?
मामाला कळल्यावर काय होईल?
गेले मी आता.
काय येडबीड लागले? काय दाखवतोय?
अरे, कस काय झालं? video कुठे गेला?
दिसला का video? हॅलो, ऐक की. अरे काय झालंय, माझ्या मामीचा भाचा आहे ना, तो माझा आणि सानियाचा video दाखवायचा चाललाय मामाला. काय तर कर की.
हा बरं ठीक आहे, त्याचा नंबर मला सेंड कर, मी त्याच्या नंबरला एक लिंक सेंड करतो. त्यानं ती लिंक ओपन केली ना, त्याचा नंबर सगळा माझ्याकडे येईल.
अरे, काय होतंय फोनला? जाऊ दे.
बरं, करतो नंतर.
काय झालं? काय तिच्या बापानं कमावलं का एका महिन्यात एक लाख रुपये? एकोणीस वर्षाच्या पोराकडून एक लाख रुपये कमवायची अपेक्षा ठेवते. तू आता काय पण करून करून दाखव. तुझ्या बापाला ती अशी बोलली ना.
कधी येणार हा?
हॅलो.
हां, सलीमने नंबर दिलेला, आम्हाला एक फोटोशूट करायचं होतं. तुम्हाला लोकेशन पाठवतो, तिथं या.
हा, पोचतो. जातो.
कुठं चाललाय?
शूटला. सॉरी.
दादा, फोटो तुम्ही भारी काढता. एक मोठी इव्हेंट आहे, त्याची तुम्हाला ऑर्डर द्यायची होती.
हा, येतो.
आज एक महिन्यानंतर आदित्यने एक लाख रुपये कमावले असतील का नाही, तर चला बघूया.
आजचं पेमेंट आल्यावर झाले बघ एक लाख रुपये.
त्याने एक लाख रुपये कमवले असतील का?
त्याने एक लाख रुपये कमावले असतील का?
तुझी लायकी आहे का? आदित्य आणि सानियाचं प्रेम मामी स्वीकारेल का नाही? त्यानं तर त्यांची जिद्द पूर्ण केली. आता बघूया पुढे काय होते.
मी आज मामीने दिलेलं चॅलेंज पूर्ण केलं. हे ऐकून सानिया किती खुश होईल. हे बाप्पा, मी आज माझी जिद्द पूर्ण केली आणि ते मला सिद्ध करण्याची ताकद दे.
आज लय खुश दिसतोय हा.
अरे एक लाख रुपये कमवले.
काय?
धर धर बॅग धर.
अरे पार्टी
देतो आल्यावर.
ए, तू एक लाख रुपये कमवलेस म्हणून माझ्या मुलीचा हात तुझ्या हातात देऊ का? नाही तुझं चांगलं घर, ना तुझ्याकडे मोठी गाडी, ना तुझा बॅकग्राऊंड चांगला, आणि का रे देऊ माझी मुलगी तुला?
मामी तुला मोठी गाडी पाहिजे, मोठं घर पाहिजे आणि चांगलं बॅकग्राऊंड पाहिजे. पण मम्मी तुम्ही कधी विचारले का तिला काय पाहिजे? मामी तुम्ही मला एका महिन्यात एक लाख रुपये कमवायला सांगितलं. तुम्हाला माहित होतं की मला जमणार नाही, पण मी करून दाखवलं.
अगं मम्मी, त्याने एक लाख कमवलंय ना.
मामी जर तिने मला साथ दिली ना तर मोठी गाडी काय, मोठा बंगला काय, मी काय पण करीन. मामी तिचा हात तुम्ही द्या किंवा नका देऊ.
नाही तर काय करणार आहेस रे?
मी स्वीकारेन त्यांचं प्रेम. त्याचं जर बॅकग्राऊंड चांगलं नसेल तर त्याचा मामा आहे त्याच्यासोबत. जर एका महिन्यात तो एक लाख रुपये कमवू शकतो तर घर, गाडी असं घेऊ शकतो. माझ्यासोबत पण तू लग्न पैसे बघूनच केलं होतं का?
सॉरी.
मी स्वीकारेन तुमच्या दोघांचं प्रेम.
तुझा फिरवीन वादळे परती, बदलेन भाळीची रेग सखे तू फक्त चाल सोबती.
अगं हास की, अगं हास.
प्रेम वेड ही प्रेम जिद्द ही ओढ तुझा होण्याची, बदलेन भाळीची रेग सखे तू फक्त चाल सोबती.
ही फक्त एक आदित्य आणि सानियाची प्रेमकथा नव्हती, तो एक विश्वास होता. वाईट काळात दिलेली साथ होती, स्वतःपेक्षा एकमेकांसाठी केलेली धडपड होती, काळजी होती. एक लाख रुपये कमवणे आदित्यसाठी सोपे नव्हते, पण जेव्हा गोष्ट आईवडिलांच्या अपमानाची किंवा खरं केलेल्या प्रेमाची येते तेव्हा आदित्य नव्हे तर जगातला कोणताही मुलगा ते सिद्ध करण्यासाठी काहीही करू शकतो.